थोड्याच दिवसात घराचं बांधकाम चालू होणार आहे आणि आपल्या घराचं बांधकाम चालू करणार आहे, पण काय काय त्यात बनवणार आहे आपण? दोन रूम बनवणार आहे, म्हणजे दोन मुलाकरता एकच रूम आणि एक आपलं देवघर आणि एक किचन आणि एक हॉल. चालू तर एवढं नियोजन करायचं आहे.
दाजी नुसतं शब्द देतात तर ते पाळतात का नाही ते पुढं कळेल की.
पाळणार म्हणजे पाळणार.
काय पाळताय तुम्ही, काय बांधाय? तुमच्याशानं घर बांधणंच होत नाही. मी सांगते तुम्हाला, काय तुम्ही घर बांधत नसता जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ जी आपली चालू आहे ती कामं, शेणगण झालं आता आणि ही गुरं लागली तिथे. ती गाई तर वाकू वाकून बघते, का वाकून बघते तर ह्यांना अजून टाकली नाही पेंड. यांना खाय टाकलं तर खाय टाकलेलं खाणार नाही ती, पण यांना पेंड टाकूस तर अजिबात ग बसणार नाही. ते सकाळ सकाळचं असं वातावरण आहे. आताशी कुठं तर सूर्यानं तोंड दाखवायला चालू केलंय. ही झाडं फिडं बघा कशी मस्तपैकी दिसते ती. आणि मेन म्हणजे पाखराचा कालवा भरपूर आहे बघा. चिमण्याचा एकदम मस्तपैकी कालवा असतोय. एकदम ती बारकी पिल्ली कोंबड्याची कशी ओरडते ती नाही, असं कानावर मस्तपैकी येतंय. आणि तुम्हाला मेन सांगायचा एक मुद्दा बरं का, या कडीपत्त्या या झाडाला लागली गळती, ह्याची पालं पडते ती. पण ह्याच्यावर दररोज सकाळी, आज आम्ही चार पाच दिवस झालं बघतोय, एक कोकिळ येते आणि दररोज सकाळी आम्ही इथं झोपलेलो असली की वरडते आणि तिच्या कोकिळीच्या आवाजानं आम्हाला जाग येते. एवढं भारी वाटायला लागले की बाबा आम्हाला उठवाय करता दररोज एक पक्षी येतोय. म्हणजे तीच कोकिळा येते का दुसरी ती माहित नाही, पण आज चार दिवस झालं एकच पक्षी नित्यनियमाने इथं झाडावर येऊन बसतोय आणि ती वरडला की आम्ही घरातनं बाहेर येतोय. तर तुमच्या कविता ताईची घरात चालू आहे आता देवपूजा, बघूया झाली नाही झाली, काय करते काय नाही.
तर काय माहिती आहे तेव्हा मला काय आ?
अहो मी हेच म्हणतोय, मला शेणगाण ही काय काढू लागत नाही. फक्त उठलं की शिळी तेवढी त्यातनं काढायची, तिथं बांधायची की आंघोळ केली की देवपूजेला चालू. पण एक दिवशी म्हणती का तुम्हाला लय नॅट पडतंय, मी पाठीभर शान टाकते, वाटा जाडून काढते नाही, गुरांना चार पेंड्या आणून टाकते, हाय का एक दिवशी तर?
नाही वय, काय सुद्धा मी करत नाही. सुखाचा मला पण आहे. आ
आता एवढा सुखाचा पाळणा असून अजून किती सुखाचा आणून द्यायचं सांग बरं मला.
दाजीचा तर घासा बसला या, काय करावं काय.
अहो दोन दिवस झालं गाठ्यात मरतोय, काय सांगून उपयोग आहे तुम्हाला. रात्री किती वाजता घरी आलो मेन तुम्हाला सांगायचं जरा, रात्री आमचा व्हिडिओ पडला नाही. का पडला नाही तर गेलो तुम्ही बाहेर आणि यायला मला वेळ झाला आणि काम महत्वाची आहे ती हो, त्यामुळं कसं आहे डोक्याला बी ताण आहे जरा, त्यामुळं माफ करा रात्री आमचा व्हिडिओ पडला नाही.
जरा दोन तीन दिवस माग कामच आहे ते हो.
पण असू द्या, तुमच्या कविता जे समोरच्या कॅमेऱ्यातनं बघूया देवपूजा कशी चालू आहे काय नाही. कारण सकाळ सकाळ देवपूजा केल्याशिवाय घरातलं दुसरं कुठलंही चहा होत नाही किंवा स्वयंपाक होत नाही, कुठलंही काम आम्ही करत नाही. मी नाही बघा ही तुम्हाला काय सांगितलं होतं मित्रांनो, देव पूजल्याशिवाय तुमची कविता ताई कधी चहा पित नाही म्हणते. पण आता तुम्हाला दाखवतो खरी कंडिशन आणि खरी गोष्ट की तुमच्या कविता ताईनं सकाळ सकाळ बघा चहा करून हे बघा ही बुकीचा ढीक तर बघा तुम्ही, एकली चहा पिणारी आहे.
ए, जुती करून पिली मी नाही पिली.
असलं खरं बोलायचं नाही हो, खोटं बोलायचं, जरा रिटून बोलायचं.
हो, खरं सांगते हो, मी नाही पिले.
अहो मी खरं सांगतोय तुम्हाला, असलं खरं बोलायचं नाही, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
रिटून काय बोलते?
आ रिटून काय बोलते म्हणजे आता चहा करून पिली आणि कुशाल नाही म्हणते, आणि एकल्या माणसाला तेवढी बुकी लागत नाही, तीन चार कप चहा करावं तेव्हा तेवढी तीही लागते. भले मी नाही चहा पिऊ दे, पण मला माहित नाही का किती लागतं आणि किती नाही ते.
तुम्ही लय हुशार माणूस आहे हो, लय हुशार आहे.
हा
तुम्हाला काय सांगायला शिकवावं लागत नाही, तुम्ही आमचंच हुशार माणूस आहे.
कशा पाय शिकवायचं आहे मला? आणि तुम्ही काय येड आहे काय?
आम्ही साधी भोळी माणसं. आ तुम्ही लय चालू माणसं आहे व. आ माझ्या चहावर सारखा डोळा आहे तुमच्या असल्या आशीर्वादानं माझी म्हैस पण आटली.
एकदम आनंदाची गोष्ट झाली बा. ते साखरेचा ताप मग वाचला. आता कोरी कंट्री म्हणल्यावर साखर लय लागत नाही, पण दुधाचं असल्यावर साखर लय लागायची आणि बुकी लय लागायची.
एवढं
तर जाऊ द्या मित्रांनो, सकाळ सकाळची सुरुवात झाली बरं का. कसं आहे, एक तर हाय गारट, त्यामुळं हिनं देवपूजा करायच्या अगोदरच आंघोळ केली केली गारट्यामुळं चहा करून पिली.
उद्याच्याला जवळ आहे. लय गार लागतंय, तळ जवळ आहे घरापासनं, इतकं गार लागतंय म्हणता बोलायच्या पलीकडलं निघू वाटत नाही घरातनं बाहेर. रेणी म्हणते तर चाचा आडी पडती. हा
अहो गारव्याचं चहा आरी पडावंच लागतंय, पण आता आम्हाला सांगा, आम्ही बी गारव्याची कामं करतोय, पण आम्हाला काय साधं आहे का? कब्बर दूध आहे का काय? म्हस जाटली हो आता. आता दूध आपल्याला म्हशी येईल तेव्हापासूनच चालू परत.
आणायची दुसरी म्हैस
काय देखील नाही बघा. हाई गुरं इकायची बारी आली आहे, गुरं इकाय नको म्हणतोय मी, काय तर होईल, पण ही म्हणते गुरं ठेवायची नाही ती.
ठेवायची नाही ती गुरं इकून टाकायची. मसर बास आपल्याला. ती जरशाचा नाद लय येडा आहे, त्या जरशांचं बघून बघून जीव घायला आलाय माझा.
तर अशा आपलं देवपूजा चालू आहे बघा. काय करावं मी म्हणतोय आता देवाराज एक मोठा बांधाव
बांधायचंच आहे बांधावं म्हणजे तर एवढं आहे तर द्या म्हणल्यावर त्यांना नीट नीट करणं कळ काय करायचं. हा तुम्ही तर काय घर घर तर दाजी तुमचं बांधणार नाही तर त्या घरातच माझं आयुष्य जाणार आहे.
करायचं की हो.
काय घर बांधणार नाही तर काय करणार नाही तर द्यावा.
सकाळ सकाळ तुमची कविता ताई चांगलं कधी बोलत नाही बरं का.
हम्म चांगलं तुम्हाला बोलून काय मिळतं या,
हा हा वाईट तेवढं लगी येतं, ध्यानात बी येतं आणि सपनात बी येतं.
तुम्हाला तेवढंच येत
हजार वेळा सांगितलं, पण मला काय वाटत नाही की तुमची कविता ताई सुधरेल. तिला सगळं डिटेल सगळं माहिती आहे घरात बाबा काय अडचण आहे, कशामुळे आपण घर बांधत नाही, हे सगळं माहिती असून ती उठली की सुटली त्याच विषयावर बोलते.
असं वाटतं मला.
मग मला नको वाटतंय का बाहेर गारटं लागतंय म्हणून घरात झोपलं तर हे बघा हे तुम्हाला दिसतंय सगळ्या पत्र्याला बिचे त्या सगळी कुंड गारट, हे पत्र देखील घाम्याच आणि टिपी टिपी अंगावर पाणी पडतंय.
अहो लय या पत्र्यांना जीव माझं झालाय, पण काय करायचं पडत्या काळात आपल्याला ते साथ देतंय, त्याला पण आपल्याला हे करता येत नाही. होय
मग मी हे सांगतोय हो, तुमचे ज्याचं आयुष्य ज्यानं तुमचं ह्यात निम्म घालवलं त्या घराला घरच म्हणा, चांगलं चांगलं, आणि मला चांगलं बांधायचं आहे आणि ह्यात राहायचं नाही, असलं करायचं नसतंय.
दिवस प्रत्येकाचे येतात.
हो का, ह्या घरात जर राहायचं नसतं ना, राहिलीच नसती.
हा, आणि एक अजून गोष्ट सांगतो मित्रांनो, दुसरं जर घर बांधलं तर हे घर आम्ही मोडणार नाही, कारण आमच्या आयुष्याची सुरुवात ह्याच झालेली आहे.
ए रिकाम कडच काढायचं, रिकाम करायचं.
हाय असं रिकामं घर आहे नाही,
ती वरनं राही ना का चित्राचं बाकी.
काय अजिबात कडचं काढायचं नाही. फक्त काढलं तर ही समोरचा पत्रा इकडला काढायचा, ती चौकट काढायची. ह्या हाय असं बघा इकडनं तिन्ही साईडनं पॅकन ह्या हाय असं ठेवायचं, कारण घर आपलं बांधायचं तिकडे जिथं बोर आपला आहे ना तिथं बांधायचं. हे आता आपण चार माणसं आली तर बसाय उठायला यात खुर्च्या फिडच्या टाकून मस्तपैकी हाय असं ठेवायचं.
बघा बघा दाजीचं नियोजन, म्हणून माझं मस्त खालत असलं असतं बघा त्यांचं नियोजन. हा आता म्हणते तर ह्यात खुर्च्या फिरच्या ठेवायच्या. चांगला विचार करत जावा, चांगलं होत असतं. नाही जरी करायचं तर विचार चांगलं करायचं.
अगं मी तुला काय सांगतोय, मी तुला काय सांगतोय, घर तुला तिकडे चांगलं बांधलं ना, पुढच्या इथं एखादी बाज टाकून का नाही मी निवांत इथं राहणार, इथंच राहणार.
तुम्ही करू नका स्वप्न तर बघा. निवांत हिथंच राहावा तुम्ही, तुमचं सगळे
कारण मला आयुष्यात ह्या घरानं साथ दिली आणि मला गरिबी आवडते. मी स्पष्ट तुम्हाला सांगतो, याला गरिबी नको वाटते पण मला गरिबी आवडते, कारण जोपर्यंत आपण गरीब आहे तोपर्यंत आपल्याला जीव लावणारी माणसं भेटते ती.
नाही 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 अव गरीब, अव गरीब हाय. तुम्ही काय म्हणताय मला गरिबीत राहायला आवडत नाही?
हम्म.
कसं बोलताय हो? मला आवडत नसतं गरिबीत राहायला. तुमच्या संग संसार थाटला असता का? म्या थाटला असता का? बोला बरं तुम्ही
नाही आशा आहे ना उद्याची, नवरा आज ना उद्या घर बांधल, चांगलं करल, होईल, ह्या आशेवर तू जगतीय.
कसे मग अशा मग आ मग जगायला लागलं.
पण मी त्या आशा कधीच बाळगली नाही. मी स्वप्नात देखील विचार केला नाही की बाबा मी घर बांधीन त्या घरात राहीन.
हो का,
माझ्याकरता हाही घर लय लाख मोलाचा आहे.
तुम तुमच्या संग ह्या घरात मी सुखी आहे काय, पण जी माझी दोन लेकरं आहेत ना त्यांच्यासाठी मी सपान बघते. मी स्वतः माझ्यासाठी सपान बघत नाही की मी बांधीन आणि त्या थाटात मी घरात राहीन.
तर दोस्तांनो तुम्हाला आज चला एक शब्द सांगतो की आपल्याला थोड्याच दिवसात घराचं बांधकाम चालू होणार आहे आणि आपल्या घराचं बांधकाम चालू करणार आहे. पण काय काय त्यात बनवणार आहे, आपण दोन रूम बनवणार आहे, म्हणजे दोन मुलाकरता एकच रूम आणि एक आपलं देवघर आणि एक किचन आणि एक हॉल. चालू तर एवढं नियोजन करायचं आहे.
दाजी नुसतं शब्द देतात तर ते पाळतात का नाही ते पुढं कळेल की काय पाळताय तुम्ही, काय बांधाय.
पाळणार म्हणजे पाळणार.
तुमच्याशानं घर बांधणंच होत नाही. मी सांगते तुम्हाला काय, तुम्ही घर बांधत नसता जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत.